आज आपण करतोय पाणीपुरी. अगदी बाहेर जाऊन खातो ना तशीच आणि त्याच चवीची आणि पोटभर. तेव्हा प्रथम आपण काय करूया, हे मी वाटाणे भिजत घातलेत. पिवळे वाटाणे मिळतात ना, ते हे वाटाणे जवळजवळ आठ ते नऊ तास भिजत घातलेले आहेत. ते आता आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहे आणि त्यासोबतच एका बाजूला आपण बटाटे शिजवून घेणार आहे. वाटाण्याच्या सोबत बटाटे पण मी इथे शिजवून घेणार आहे आणि थोडंसं त्याच्यात आपण मीठ टाकून घेऊया. आता थोडीशी हळद टाकून घेऊया. वाटाणा आणि बटाटा आपण शिजायला ठेवला आहे. कुकरच्या आपण जवळजवळ सात ते आठ शिट्ट्या करून घेतल्या आहे, कारण वाटाणा हा छान शिजायला पाहिजे. रात्री मी तो भिजायला टाकला होता आणि आत्ता मी पाणीपुरीसाठी तो वाटाणा शिजवून घेतला आहे. तोपर्यंत आपण पुदिना आणि कोथिंबीर घेतली आहे. पुदिना, कोथिंबीर आणि ह्या हिरव्या मिरच्या आहेत. लहान मुलांसाठी करायचं आहे त्यामुळे मी पाचच मिरच्या घेतल्या आहेत. मोठ्यांना करायचं असेल तर जवळजवळ सात ते आठ मिरच्या घ्या. पाणीपुरी मसाला आणि आमचूर पावडर, धणे जिरे पूड आणि ओवा यांची पावडर आणि हे काळं मीठ, सेंधव मीठ आणि हे रॉक सॉल्ट आणि इथे घेतले साधं मीठ. हे मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा चिरून घेतला आहे. आता पुदिना आणि कोथिंबीर हे मी स्वच्छ पाण्यातनं धुवून घेतलं आहे आणि ह्या मिरच्या हे सगळं मिक्सरमध्ये आपण वाटून घ्यायचं आहे. पाणीपुरीच्या पाणी पाणीपुरीचं जे आपण पाणी करणार आहोत त्याच्यामध्ये हा मसाला आपल्याला वाटून टाकायचा आहे. याच्यामध्ये आलं आणि लसूण वापरत नाही, फक्त मी पुदिना, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या हे घेतलं आहे. थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि वाटून घेऊया. पाणीपुरीच्या पाणीमध्ये टाकण्यासाठी चिंच भिजत घातली आहे आणि हे गुळाचं पाणी आहे. चिंच, गूळ आणि खजूर याचं पाणी करून घ्यायचं आहे. चिंच, गूळ आणि खजूरचं आंबट गोड पाणी. आता हे शिजवून घेतलेले वाटाणे आपण स्मॅश करून घेणार आहेत. आता शिजवून घेतलेला बटाटा आपण याच्यात आपण स्मॅश करून घेऊया.
त्याच्यात थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. थोडंसं मीठ आपण शिजवताना घातलं आहे आणि थोडंसं लाल तिखट चव येण्यापुरता, कारण आपण पाणीपुरीचं जे पाणी तयार केलं आहे म्हणजे कोथिंबीर, पुदिना, मिरच्या वगैरे वाटून घेतल्या आहेत, त्याच्या मिरची आहे म्हणून याच्यात थोडंसंच तिखट मीठ घालून घ्यायचं आहे. आता हे आपण बाजूला ठेवून घेऊया. खजूर, गूळ आणि चिंच हे सगळं पाणी आपण आता मिक्स करून घेऊया. गाळून घ्यायचं आहे म्हणजे चिंचेचं काही त्याच्यामध्ये राहिलं असेल तर ते निघून जातं. आता हे पुरीत भरण्यासाठी गोड आंबट पाणी तयार केलं आहे. वाटाणा बटाट्याची ही मिसळ तयार केली आहे पुरीत भरण्यासाठी. आता मी हे एक ते दीड लिटर पाणी घेतलं आहे पाणीपुरीचं पाणी तयार करण्यासाठी. हे पाणी तुम्ही थंड पण घेऊ शकता. जर तुम्हाला थंड पाणीपुरी पाणीपुरी जर तुम्हाला थंड आवडत असेल तर हे पाणी तुम्ही थंड पण घेऊ शकता. मी साधंच पाणी घेतलं आहे. आता या पाण्यामध्ये आपण हे वाटून घेतलेलं जे पुदिना, मिरची, कोथिंबीर हे या सगळं पाण्यात घालून घ्यायचं आहे. पाणीपुरीचं पाणी तयार करताना ते अगदी चवदार झालं पाहिजे तरच पाणीपुरी खावीशी वाटते. त्यामुळे प्रमाण हे अगदी बरोबर घ्यायचं आहे. रॉक सॉल्ट आणि काळं मीठ आहे, आपण त्याला सणसणखार असं म्हणतो ते, आणि रॉक सॉल्ट असं घेतलं आहे. ते थोडंसं टाकून घेऊया. प्रमाणातच टाकायचं आहे, नाही तर खारट होईल. हा आहे पाणीपुरीचा मसाला आणि आमचूर पावडर, साधं मीठ आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊया. आणि हे धणे, जिरे आणि ओवा वाटून घेतले आहे ते टाकून घेऊया. सगळं हे परत मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी तयार झाल्यानंतर थोडंसं आपण टेस्ट करून घ्यायचं आहे, त्याच्यात काय कमी जास्त झालं आहे, आणि नंतर ते वरून टाकून घ्यायचं आहे. आता हे आंबट गोड आणि हे तिखट पाणीपुरीचं दोन्ही पाणी तयार झालं आहे. ही पुरीमध्ये भरायची मिसळ तयार झाली आहे. पुरीत टाकण्यासाठी हा कांदा चिरून घेतला आहे. अशा प्रकारे ही सर्व पाणीपुरीची तयारी झालेली आहे. आता आपण पाणीपुरी खाऊया. सर्व तयारी झाली आहे. आपण हे रेडीमेड पुऱ्यांचं पाकिट आणलं आहे. मी शेव वगैरे काही आणलेली नाही आहे. अगदी घरच्या साहित्यामध्ये ही पाणीपुरी तयार केली आहे, पण चव मात्र अगदी गाड्यावर असते तशीच.
ही आपण पुरी घेतली आहे. पुरीमध्ये हा वाटाणा बटाटा तयार केलेला स्मॅश केलेलं भरून घेऊया. त्याच्यात थोडासा करून घेतलेली मिसळ टाकली आहे वाटाणा बटाण्याची, वाटाणा बटाटा आणि वरून हा कांदा. त्याच्यात हे गोड आंबट पाणी अगदी बुडवून घेतली पाण्यात तरी चालेल पाणीपुरीवाल्यासारखी, पण मी चमच्याने घेते. आणि हे पाणीपुरीचं पाणी. ही उसळ अशी शेगडीवरती अगदी पाणी टाकून रट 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 उकळवायची. एका बाजूला मिसळ घ्यायची आणि पाणी घ्यायचं दोन्ही ह्याच्यात, वरून कांदा आणि शेव टाकायचे आणि पटापट पटापट खायचे. अतिशय सुंदर टेस्टी मस्त अगदी गाड्यावरच्या पाणीपुरीसारखी पाणीपुरी आपण तयार केली आहे. तुम्ही पण ह्या पद्धतीने पाणीपुरी तयार करा, अगदी सोपी आहे.
झाली आहे बाहेर सारखी. मला खूप आवडलंय.
याच्यावर थोडी शेव टाकून घ्यायची. घे बेटा. कशी झाली आहे ग?
वा आजी, एकदम मस्त झाली, एकदम मस्त. जशी बाहेर मिळते तशी झाली आहे.
हो ना, तूच करायला सांगितलीस ना. खा मग आता, अगदी हौशीने खा, मनसोक्त खा.
हो.
तिखट पाणी आणि गोड आंबट पाणी, वरून थोडी शेव. घे, मी तुला बनवून देते, पटापट खा. आवडली ना? काय झालं, तुला गोड हवी आहे का? मग तिखट पाणी मी कमी टाकते, गोड पाणी जास्त टाकते. हं?
हे बघ, गोड पाणी मी जास्त टाकलंय आणि थोडंसं तिखट टाकते कारण चव यायला हवी ना. घे, खा पटापट. आणि पुरी खाऊन झाली ना की हे गोड आंबट पाणीसुद्धा घेऊन प्यायचं असतं बरं का. पोट साफ पण होतं आणि चवीला पण खूप छान आहे. बघ तू पिऊन. आम्ही तर पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर नंतर हे पाणी मागून पितो अगदी आवडीने, कारण त्याची चव फार छान असते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी पाणीपुरी. आणि हो, गाड्यावर जशी असते ना तशाच चवीची. करून बघा. आणि रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.